नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी, भाग एकशे चौऱ्याण्णव. भाग एकशे चौऱ्याण्णव. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही जर स्वतःला जाणत राहाल तर पुढे पुढे अशी स्थिती येईल की तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काहीही गरज राहणार नाही. असेच होणार आहे. आपण मरतो म्हणजे एवढेच होते. आपण अमुक अमुक अशी आठवण मावळते. ज्या आठवणीला आपण जन्मभर चिटकून असतो त्या आठवणीच्या संग्रहालाच मी म्हणतात. आठवणीचा संग्रह आणि मी दोन्ही गोष्टी वस्तुतः एकच, बस इतकेच होते. स्वतःला जेवढे तुम्ही मानता ते सर्वच्या सर्व गहाळ होणारेच आहे. ही अशी मानलेली मान्यता कधीच टिकत नाही. वृत्तीकाळी आपल्याच म्हणण्याने आपण आपल्याला बांधून घेतो, नाहीतर आपण आहो इतकेच खरे वृत्त आहे, नुसतेच वृत्त आहे. आपण असलेल्या ज्ञानाला जो गुरुरूप मानतो त्याला मग इतर कर्मकांडे करायची काहीही गरज नाही. व्यवहारात व्यवहारी म्हणून जे कामाचे आहे ते वस्तुतः गुरुवचनच आहे. स्मरणाने, ज्ञानाने, आठवणीने त्याचीच पूजा करा. ज्याने गुरुवचन मानले म्हणजे दृढ धरले त्याच्याच ठिकाणी आपले असणेपण सुद्धा उघड झाले असे समजा. शुद्ध चैतन्यच ब्रह्म आपण असे मानून तशा ज्ञानाने राहा. इवलेसे असलेले गुरुवचन दृढ धरताच ते मात्र अमर्याद होते. आपण असल्याची आठवण देवाचीच आठवण आहे असे म्हणून जपा. जो गुरुवचनाने बोधला आहे तो वस्तुतः आपणच आपण असलेल्या असणेपणातच आहे. व्यक्तित्व लोप पावल्यांनी मरणाची धास्ती, व्यक्तित्व लोप पावल्यांना मरणाची धास्ती कधीच भेडसावत नाही. सगळ्याच ओळखी ह्या उसण्या असतात.
कामचलाऊ असतात. पण श्री गुरुने ऐकवलेली ओळख ही मात्र कायमची असते, टिकाऊ असते, टाकाऊ नसते. आत्मज्ञान ज्याने ऐकविले त्याच्या इतका दुसरा उदार कुणीच नाही. न मरताच तुम्हाला मरणाची भीती आहे. तू जागा झालास हे तुला जाणवले, याचाच अर्थ जागे होण्यापूर्वी तू असलाच पाहिजे ना. कोणतीही आठवण ठेवण्याच्या आधी ही आठवण ठेवणारा असा असणार की नाही? म्हणजेच आठवण ठेवणारा हा आठवणीवर अवलंबून आहे व आठवणी ह्या आठवणी ठेवणाऱ्यावर अवलंबून आहे. म्हणून आठवणी व आठवणी ठेवणारा हे दोन्ही एकच आहेत. पण हे एकच आहे हे ज्यामुळे कळणे शक्य झाले ते मात्र अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे. आपण आठवण ठेवणारा आणि आठवणी यांना सदैव भिन्न मानत राहिलो आहोत. तर आठवणी व आठवणी ठेवणाऱ्याच्या आधी असणेपणाचे अस्तित्व आठवणीवर कसे अवलंबून राहील? आपणाला हजारो आठवणी असतात. त्या आठवणी म्हणजे आपण आहोत काय? आपण त्या आठवणीच्या आणि आठवणी ठेवणाऱ्याच्या आधीचे आहोत. आपण अगोदरपणाने असणारे <clears throat> असणे पण आहोत. म्हणून तर आठवणी ह्या आठवणी आहेत हे म्हणणे आपल्याला शक्य होत आहे. याचाच विवेक करा व सर्व आठवणीतून व आठवणी ठेवणाऱ्यापासून मुक्त व्हा. आपले असणेपण म्हणजे काय हे गुरुकृपेने अर्थात गुरुवचनाला चिटकून राहिल्यामुळेच ज्याला कळते तो चिरंतन ब्रह्म होणार, यात शंका नाही. आमच्या या निरूपणातील एखादे वाक्य जरी आत्मसात केले तरी तुम्ही चिरंतन व्हाल. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणत, द्यावे अवधान ही माझी विनवणी सलगीची. <clears throat> द्यावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. श्री रामदास स्वामी पण दासबोधात म्हणतात, न करिता व्युत्पत्तीचा श्रम, न करिता व्युत्पत्तीचा श्रम, सकळ शास्त्रार्थ होय सुगम, सत्समागमाचे वर्म ते हे ऐसे आहे. जे व्युत्पत्तीने न कळे ते सत्समागमे कळे, सकळ शास्त्रार्थ आकळे स्वानुभवेसी.
आपले असणे हे कुणालाच नको असते, कारण ते मुळात परमप्रेम स्वरूपच आहे. त्याची आवड सत्पुरुषापासून उरलेल्या सगळ्यांनाच आहे. पण मी अमुक अमुक आहे व मला अमुक अमुक व्हायचे आहे असे वाटणे जे आपल्या ठिकाणी सततचे आहे, तेच वाटणे सुखदुःख, हर्षविषाद, ताणतणाव यांचे उत्पत्तीस्थान आहे व असे वाटणेच कालसंकल्पनेला पण जन्म देते. आज मी असा असा आहे, उद्या मला असे असे व्हायचे आहे, यालाच अहंकार म्हणतात. ही फार मोठी उपाधी आहे आणि ही उपाधी अतिशय दृढ सुद्धा झालेली आहे. ही उपाधी गेली की जे मूळचे आहे ते लक्षात येणारच. यासाठी मग विशेष प्रयत्न करायची जरुरी नाही, कारण ते जागच्या जागीच आहे. केवळ उपाधीमुळे ते असूनही त्याचे ज्ञान होत नव्हते किंवा ते नाहीच असे जे वाटत होते म्हणूनही त्याचे ज्ञान होत नव्हते. शुभ्र पारदर्शी स्फटिकावर गुलाबाचे फूल ठेवले तर त्या स्फटिकाच्या ठिकाणी त्याचा नसलेला लाल गुलाबी रंग दिसतो व स्फटिक पांढरा शुभ्र आहे हे ज्ञान झाकल्या जाते व तो लाल गुलाबी आहे हा भ्रम निर्माण होतो. पण फूल दूर केले की स्फटिकाच्या रूपात तो जसा होता तसाच दिसतो, त्याला परत पांढरे शुभ्र व्हावे लागत नाही, तेथे कुठलेही साधन करावे लागत नाही. तैसा तैसा देहाहंकार नाथिला, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसा देहाहंकार नाथिला हा समूळ जळ्याचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे, आधीची आहे, अगोदरपणाने असणेपणाच्या रूपात आहे. मग अमृताकडे ज्याची दृष्टी आहे तो तांदुळाच्या कांजीची इच्छा मनात कधीच धरत नाही. म्हणजे ज्याने अखंड अशा ब्रह्मरसाची गोडी चाखली आहे तो विषय सुखाकडे कधीही ढुंकूनही पाहत नाही. जो अमृताते ठी ठेवी, जो अमृताते ठी ठेवी तो जैसा कांजी न सेवी. मग असा साधू पुरुष त्रिविध तापाला कारणीभूत असलेला लाल रंगाच्या स्फटिकरूपी संसार मुळीच पाहत नाही, तर त्या ठिकाणी केवळ आपणच आपण, केवळ अगोदरपणाने असणाऱ्या म्हणजे स्फटिकाप्रमाणे आपले शुभ्र रूप <clears throat> असणेपणच पाहतो.
ज्या असणेपणाची सर्वांनाच आवड आहे, या आवडीचा कुणालाच कधीही वीट येत नाही. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तो जयाकडे वास पाहे तेवते सुखची दृष्टी होय. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, जो आपलाच शोध घेतो त्यालाच ज्ञान होते. ते दृष्टांत देतात. एक अर्थात जुन्या काळचा एक ब्राह्मण होता, त्याला भ्रम झाला म्हणजे पिसे लागले, भूत लागले म्हणा ना. मग तो अभक्ष्य खाऊ लागला, मांस दारू वगैरे खाऊ पिऊ लागला आणि नको असलेल्या स्त्रियात रमू लागला. पण जेव्हा त्याचे डोके ठिकाणावर आले तेव्हा आधीच कल्पित पुरुषाचा भ्रम गेला, म्हणजे आधीच्या कल्पित पुरुषाचा भ्रम गेला व तो जसा मूळचा होता तसा झाला. तुम्ही ब्रह्म आहात, मग तशीच भावना ठेवा ना, म्हणजेच भ्रमात तुम्ही अडकणार नाही. कल्पित पुरुषाचा भ्रम गेला की सोनियाचा दिवस उगवलाच समजा. संदर्भ अध्यात्मज्ञानाचा योगेश्वर हा ग्रंथ, प्रकरण पाच. मग त्रिविध तापाची बोळवण ऐकल्या वचन सद्गुरूचे. मग त्रिविध तापाची बोळवण ग्रंथ ऐकल्या वचन सद्गुरूचे असे काहीसे होईल. आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक असे तीन प्रकारचे ताप शास्त्रात सांगितलेले आहेत. श्री दासबोधात याचे फारच सुंदर आणि खूपच खूपच विस्तृत असे वर्णन केले आहे, ते मुळातून वाचावे. म्हणूनच श्री रामदास स्वामींना त्रिविध तापहारक त्रिविध तापहारक असे म्हणतात. ताप याचा अर्थ म्हणजेच दुःख, यातना वगैरे वगैरे. तर आधी भौतिक म्हणजे सतत विषय चिंतन, ईर्ष्या, हाव, आत्मप्रौढी, सततच्या आजारामुळे आलेली खिन्नता, व्यसनाधीनता, गृहकलह, संशयी स्वभाव, भांडणाची वृत्ती म्हणजेच भांडखोर स्वभाव. आणि आधिदैविक म्हणजे शारीरिक विकृती, जसा आंधळेपणा, लुळेपणा, एखादा अवयव नसणे, एखादा अवयव जास्तीचा असणे, मुका, बहिरा, वेडा, मंगोलियन इत्यादी इत्यादी आहे. आणि आपले शरीर दुबळे आहे, यामुळे आलेली मानसिक विकृती, जसे मनात कुडणे, वैचारिक पातळी घसरणे, विचार करण्याची क्षमता नष्ट होणे, हा ताप, हा त्रास त्या खुद्द व्यक्तीला आणि त्याला सांभाळणाऱ्या त्याच्या कुटुंबियांना पण होतो.
आता आध्यात्मिक ताप, मी कोण आहे याविषयी जिज्ञासा नसणे, उलट परमार्थाविषयी तिटकारा, भौतिक आणि इंद्रिय सुखाकडे जास्तीची आसक्ती, सद्वर्तन आणि सदाचार यांचे नावच नको असे वाटणे, स्वार्थासाठी काहीही करायची तयारी इत्यादी इत्यादी. तात्पर्य, गुरुवचनाला चिटकून राहिल्यामुळे अशा या त्रिविध तापाचे हरण तर होतेच, उलट उलट ऐकविल्या गेलेला जो आहे तो कृतकृत्य होऊन म्हणतो ज्ञानेश्वरीच्या शब्दात, तुमचे या दिठिवेचिया ओले, तुमचे या दिठिवेचिया ओले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखुनी लोळे श्रांत जी मी. तुमचे या दिठिवेचिया ओले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखून लोळे श्रांत जो मी. म्हणजे गुरु कृपा दृष्टीचा ओलावा प्राप्त होताच माझ्यातील त्रिविध ताप गेले. उलट त्या ओलीमुळे तेथे आता प्रसन्नताच प्रसन्नता फुलली आहे, प्रसन्नताच प्रसन्नतेचे मळे फुलले आहेत. जणू हे प्रसन्नतेचे आनंदाचे हिरवेगार मळे पाहून संसार तापाने पोळलेला मी त्या थंडगार सावलीत आनंदाने लोळण घेत आहे. <clears throat> आनंदाने लोळण घेणे यापेक्षा दुसरे अजून आपल्याला काही पाहिजे आहे का? मग असा श्रांत विश्रांत झालेला जो आहे तो जयाकडे वास पाहे तेव ते सुखची दृष्टी होय. मग त्याला जिकडे पाहावा तिकडे आनंदाचा बाजारच भरलेला दिसेल, सुखाची सृष्टीच दूरपर्यंत पसरलेली दिसेल आणि सुखामृताच्या डोहात तो मनसोक्त स्थानाचा आनंद घेईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अशांनी जणू अनंत सुखाच्या डोही एकसरा तळची घेतला जिही. अनंत सुखाच्या डोही एकसरा तळची घेतला जिही, मग स्थिरावनी तेही तेची जाहले, मग स्थिरावनी तेही तेची जाहले. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सदा जागा राहणारा आणि सदा जागा करणारा तोच खरा सद्गुरू होय. तो त्याचीच जागृती दुसऱ्याला देतो, तीच जागृती घेऊन आपण जागे होणे म्हणजे जणू आपल्याला सद्गुरूचे स्वरूप प्राप्त करून घेणेच होय. ते तेची जाहले याचा हाच अर्थ आहे. गुरुवचन पाळणाऱ्यास कोणतेही ताप भोगावे लागत नाही व त्याकरता कोणतेही सायास किंवा प्रयत्न पण करण्याची मुळीच गरज नसते.
आत्मा म्हणजे दुसरे तिसरे काही नसून ते आपणच आहोत. इतका साधा अर्थ केवळ सद्गुरूच सांगू शकतात, दुसरे कुणीही नाही, दुसरे काहीच नाही. आहे ते तूच आहेस, म्हणून दुसरे काहीतरी तुझ्या व्यतिरिक्त आहे असे कल्पून त्याच्या आधारावर तू जगू नको. <clears throat> तुम्ही अशा कल्पित आधारावर जगू पाहता आणि स्वतःचे भले पण करू पाहता, त्यामुळे तुमचे भले कधीच होणार नाही. कर्माचरणाच्या बाबतीत तुम्ही जे जे काही कराल त्यातच तुमची मोटली किंवा पोटली बांधली जाईल आणि हेच खरे बंधन. तुम्ही तुमची चिंता करता म्हणजे नेमके काय करता? तुमच्या कायेची, देहाची चिंता करताना जोपर्यंत तुम्ही कायेच्या ओळखीने परमार्थ करता तोपर्यंत तुम्हाला शांती कधीच मिळणार नाही, तुमचे भले कधीच होणार नाही, शांतीचे सत्याचे सोंग कधीच घेता येत नाही. ज्याच्याने तुम्हाला तुम्ही तुम्हीच आहात, इतर काहीच नाही हे कळते, त्यापेक्षा अन्य देव किंवा अन्य देवी देवता नाही. देह मनाला कष्ट न देता केवळ आपण केवळ अगोदरपणाने असणेपणाच आहोत, अगोदरपणाने असणारे असणेपणच आहोत, हे हळूच टिपून घ्यायचे आहे, तेवढेच सतत ध्यानात ठेवायचे आहे. मग त्यातून नाना प्रकारचे विवेक निर्माण होतात, जसे नित्यानित्य विवेक, प्रकृती पुरुष विवेक, अवस्था त्रय विवेक, क्षेत्र क्षेत्रज्ञ विवेक वगैरे वगैरे. शुद्ध जाणीवेत केवळ असणेपणात स्थिर झाले की ध्यान करताना ऐकलेल्या वाचलेल्या आध्यात्मिक शब्दाचे अस्सल अर्थ स्फुरू लागतात, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. संदर्भ आत्मप्रेम हा ग्रंथ, पान नंबर तीनशे पंधरा. ज्या विचारात स्वार्थ नाही असा कोणताच विचार नाही. विचारानेच विचाराची समजूत घाला व स्वार्थबुद्धी ही शुद्ध करा. स्वार्थ म्हणजेच बंधन. गुरुवचनाचे स्मरण करा. आपण कुठेही असलो तरी त्यामुळे आपण जागे होतो. गुरुवचनाचे स्मरण करणे हे महापुण्य आहे. गुरुवचनाचे स्मरण म्हणजेच नाम घेणे सुद्धा होय. गुरुमुखाने जे ऐकले ते जे ऐकलेले आहे व केवळ आणि केवळ लक्षात ठेवायला सांगितले आहे आणि सदैव आठवणीत ठेवायला सांगितले आहे, तोच जणू तुम्हाला मिळालेला नाममंत्र होय. तोच सतत लक्षात ठेवून त्यावरच चिंतन मनन करा. हाच खरा नामजप होय.
तुम्हाला खरी उपाधी कशाची आहे? तुमच्या गुंतागुंतीच्या आठवणींची, तुमच्या स्मृतींची, जे ऐकविला गेले त्याची शंका न घेण्याच्या सवयीची. वस्तुतः आठवणी, स्मृती, सवयी म्हणजे तुम्हीच. या सर्वांचे कडगोळे म्हणजे तुम्हीच. जणू गवताच्या विणलेल्या दोऱ्याने गवताचाच भारा बांधावा त्याप्रमाणे. पण तू स्वतःला जे जे समजतोस ते ते तू नाहीस. या गुरुवचनाचा बोध होताच सर्व गवतांचा भारा गवताने विणलेल्या दोऱ्यासहित नसल्यासारखाच होतो. केसाने केसाचाच अंबाडा बांधतात. केसानेच केसांना बांधले की त्याला अंबाडा म्हणतात. पण केस मोकळे करून विखुरले की अंबाड्याचे अस्तित्वच राहत नाही. आपल्याहून निराळ्या असलेल्या वस्तूचेच आपण शब्दाने वर्णन करू शकतो, पण स्वतःच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचे काहीच वर्णन करता येत नाही. वारा हा मुळात धावतच असतो, त्याला लोटून लाटून परत धावता करता येत नाही. पाण्याला अजून पातळ करता येत नाही, पाण्यात पाणी टाकून अजून त्याला पातळ करता येत नाही, आकाशावर पांघरून टाकता येत नाही. याचे वर्णन केवळ मौन राहूनच करता येते. मुळात बुद्धी ही सत्वगुणाचे कार्य असल्यामुळे ती मुळात शुद्धच आहे, पण नको त्या गोष्टीत ती जास्तीची रमल्यामुळे तिच्या ठिकाणी एका प्रकारचे बुद्धिमांद्य आले आहे. हा दोष उत्पन्न झाला आहे. यामुळे मी कोण आहे अशी जिज्ञासा संभवत नाही. उलट याविषयी काहीतरी तिटकारा निर्माण होतो. हा दोष गेला की आपोआप ती बुद्धी आपल्या मूळच्या स्वरूपात येते. या मूळच्या स्वरूपाला प्राप्त झालेल्या शुद्ध बुद्धीलाच शास्त्रात चरमबुद्धी किंवा अग्रबुद्धी किंवा सूक्ष्मबुद्धी असे म्हणतात. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज नेहमी सांगत की प्रथम प्राण शुद्ध करा. परमार्थातील पहिली गोष्ट म्हणजे आपला प्राण शुद्ध करणे. प्राण शुद्ध होताच बुद्धी आपोआपच शुद्ध होते. ज्याचा प्राण मंद आहे त्याला आध्यात्मिक सिद्धांत लवकर कळत नाही, प्राणावर ध्यान करता येत नाही. म्हणून नामस्मरण करण्याचे <clears throat> सांगण्यात येते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, नाम हे केवळ एखाद्या शब्दाचा पुनरुच्चार पुनरुच्चार करत राहणे नव्हे, तर त्या शब्दामुळे जो बोध तुम्ही ध्यानात आणता त्याच बोधाचे स्मरण आणि त्याच क्षणी ते झाले पाहिजे. नुसतेच यांत्रिकपणे नाम घेत राहिले तर त्यामागचा बोध लक्षात घेतला जात नाही.
त्यामुळे सर्व मुसळ हे केरात. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्या बोधाने तुम्ही नाम घेता त्याच बोधाचे तुम्ही बनता. खरा धर्म स्वरूप धर्म होय, स्वतःच स्वतःला जाणणे. म्हणून शरीराचे धर्म हे शरीरापाशीच आहेत हे जाणा, आणि मनाचे धर्म हे मनापाशीच आहेत हे पण जाणा. म्हणजे शरीर आणि मन तुमची काही तक्रार राहणार नाही. म्हणजे शरीर आणि मन या बाबतीत तुमची काही तक्रार राहणार नाही. मगच साधक पूर्णपणे शांत आणि स्थिर भावात राहू शकतो. हेच आपले निजस्वरूप, मी तेच, हे एकदा स्वतःचे स्वतःला कळले की सर्व कामच झाले समजा. मग असे होईल की मी कधी आलो नाही, मी कुठे गेलो नाही, मी कुठे जाणार नाही, माझा जन्म झाला म्हणून आलो नाही, माझा मृत्यू होईल तरी मी कुठे गेलो नाही, जिथल्या तिथेच आहे. बद्ध व मोक्ष मला काही माहीतच नाही. सोहम भाव दृढ होण्याकरता ते तू आहेस किंवा तू स्वतःला जे जे समजतोस ते तू नाहीस, हे गुरुवचन हेच एकमेव साधन आहे. खरा गुरु सर्वांच्या आतच आहे, तोच प्रेरणा देतो व आपल्याला आतल्या गुरुचे जे प्रतिबिंब उमटते ते बाह्य गुरु दिसते. जणू आतला गुरुच तुम्हाला बाह्य गुरुशी भेट घालून देतो. म्हणून अंतर्गुरु आणि बाह्यगुरु दोन नाहीत. मिळालेल्या महावाक्याचे जो अनुसंधान करतो त्याच्या हृदयात प्रामाणिक तळमळ आहे. बाह्य हावभाव, कपडे, जटाजूट, गंध, टिळक वगैरे काहीच कामाचे नाही हे ज्याला कळते त्यालाच स्वस्वरूप प्राप्तीकरता काही वेगळे निराळे करावे लागत नाही. मग त्याला सर्व संसार हा केवळ शब्द मात्र आहे असे कळते. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, मुंबईला मुंबई म्हणणे हे केवळ शब्द मात्र आहे, तसा सर्व संसार हा केवळ शब्द मात्रच आहे. वस्तुतः सर्व दूर पंचमहाभूताचेच ज्ञान पंचज्ञानेंद्रियाच्या द्वारा होत आहे. तेच शब्द प्रवृत्ती नाही, तेथे शब्द प्रवृत्ती नाही. शब्द आले की स्मृती आलीच, शब्द आले की विचार आलेच, विचारासोबत विचार करणारा पण आला, म्हणजे विचारच स्वतःला विचार करणारा समजू लागला व सर्वदूर एक भ्रमाची स्थिती निर्माण झाली. यालाच माया म्हणतात, अर्थात गुणमाया म्हणतात. नमस्कार.